बहीण योजना यासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचा फॉर्म कुठल्याही पी डी एफ मार्फत व्हॉट्सअपवर आलेला असेल. याच्या तुम्ही झेरॉक्स काढा. याच्यामध्ये पुढच्या बाजूला तुम्हाला अर्ज भरण्यासाठी आणि मागच्या बाजूला हे हमीपत्र आहे. तर पहिल्यांदा हे अर्ज आणि हमीपत्र कोणतीही खाडाखोड न करता स्वच्छ अक्षराने ह्याच्यात माहिती भरा. ह्याच्यामध्ये कोणतीही जास्त इतर माहिती नाहीये. तुमचं नाव, तुमचं पूर्वीचं नाव, तुमचं लग्नापूर्वीच्या आधीचं नाव, नंतरचं नाव, आधार कार्ड नंबर, पत्ता, तुमचा आधी जन्म कुठे झालेला, अशीच साधी माहिती आहे. तर ही माहिती सगळी भरल्यानंतर तुम्हाला ह्याच्यासोबत कागदपत्र लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा, पहिल्यांदा कागदपत्र लाईनीतच लावा, जशी तुमची आपल्याला अपलोड करता येतील. पहिलं म्हणजे आधार, तुमचा हा फॉर्म असेल, त्याच्या पाठोपाठ त्याचं हमीपत्र असेल. जुने जे फॉर्म आहेत त्याच्यामध्ये दोन पेपर आहेत, ज्याच्यामध्ये फॉर्म पहिला आणि मागे हमीपत्र असे दोन पेपर आहेत. आणि आत्ता जो नवीन आलेला आहे त्याच्यामध्ये फॉर्म आणि पाठच्या बाजूलाच हमीपत्र आहे. तर हा जो फॉर्म आहे हा भरायचा आहे. त्याच्या मागच्या बाजूला दुसरा पहिला पेपर कुठला लावायचा आहे तर आधार कार्ड. आधार कार्ड हा तुमचं असणं आवश्यकच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लागणार आहे डोमिसाईल. डोमिसाईल म्हणजे तुमचा अधिवास किंवा रहिवासी पुरावा. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही काढून घ्या, दहा पंधरा दिवसामध्ये ते मिळतं. आणि जर तेही नाही करायचं असेल तर तुमच्याकडे असलेला पंधरा वर्षापूर्वीचा वोटर I D असेल किंवा तुमचं बर्थ सर्टिफिकेट असेल किंवा तुमचं लिव्हिंग म्हणजे तुमचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, या सर्वांपैकी एक पत्र म्हणजे डोमेसाईल किंवा त्या ठिकाणी बर्थ सर्टिफिकेट म्हणजे जन्म दाखला, लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला किंवा पंधरा वर्ष जुना असा वोटर I D, यापैकी एक तुम्ही लावू शकता. इथं रेशन कार्ड सुद्धा लावू शकता, परंतु जर हे बाकीचे पेपर असतील तर इथं दुसऱ्या पुराव्यामध्ये रेशन कार्ड लावू नका, याचं कारण मी पुढे सांगणार आहे. तिसरा पेपर जो असणार आहे तर त्या पेपरमध्ये तुम्हाला आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लावायचा आहे. उत्पन्नाचा दाखला हा या वर्षीचा असला पाहिजे, म्हणजे दोन हजार पंचवीस पर्यंत चालणारा. दोन हजार पंचवीस पर्यंत उत्पन्नाचा नवीन काढलेला दाखला तुम्ही त्या ठिकाणी लावा, तोही तुम्हाला प्रदेश कार्यालयामध्ये आपल्या कुठल्याही पक्ष कार्यालयामध्ये काढून मिळेल. तर तो पंधरा वीस दिवसामध्ये मिळेल, तर तो तुम्ही काढून लावू शकता. नसेल तर इथं तुम्ही रेशन कार्डचा पुरावा किंवा तुमचं केशरी किंवा जर पिवळं रेशन कार्ड असेल तर त्यांना याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला काढण्याची गरज नाहीये. फक्त त्यांनी काय करायचंय, आपल्या रेशन कार्डचा फोटो या ठिकाणी काढून त्याची झेरॉक्स लावायची आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढी पण कागदपत्र तुम्ही लावणार आहात ती सगळी कलर झेरॉक्स असली पाहिजे, म्हणजे कलर प्रिंटआउट असली पाहिजेत. आणि त्याच्यानंतर त्या सर्व पेपरवरती तुमच्या स्वतःची स्वाक्षरी असली पाहिजे, सेल्फ अटेस्टेड. पुढचा जो पेपर आहे, आता मी मगाशी जसं म्हटलं की पहिल्या पेपरला तुम्ही रेशन कार्ड का नका लावू, कारण जर दुसऱ्या ह्याच्यासाठी तुम्ही रेशन कार्ड प्रूफ लावलात आणि उत्पन्नाचा दाखला नाही म्हणून पण परत रेशन कार्डचाच प्रूफ लावला तर दोन ठिकाणी तुमचा रेशन कार्डचा प्रूफ चालणार नाहीये. म्हणून आपल्याला दोनपैकी एकाच ठिकाणी रेशन कार्ड प्रूफ म्हणून वापरता येईल. दोन्ही ठिकाणी रेशन कार्ड दिलंय म्हणून इथं पण रेशन कार्ड इथं पण रेशन कार्ड नाही चालणार आहे, कारण ते तसं अपलोड करता येणार नाहीये. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की तुमच्याकडे पहिला पुराव्याच्या इथं जर वोटर I D किंवा आपला जन्म दाखला किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट यापैकी काही असेल ते लावा. त्याच्यानंतरचा पुरावा आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँकेचं कलर प्रिंटआउट त्या ठिकाणी पहिल्या पानाचं, त्याच्यामध्ये तुमचा बँकेचा नंबर ठळक अक्षराने दिसला पाहिजे. नॅशनलाइज बँकेचं खातं असणाऱ्या बँकेचा तुम्ही त्या ठिकाणी लावा. याचं कारण असं आहे की जर तुमच्या खात्यामध्ये ज्या पैसे येणार आहे ते नॅशनलाइज बँकेत येणार आहे. तुमचं जनधन खातं असेल तरी चालेल, नसेल खातं तर जनधन खातं तुम्ही काढून घ्या, ते एका दिवसात काढलं जातं, किंवा तुम्ही आमच्याशी संपर्क करा, आम्ही तुम्हाला ह्याच्याबद्दल सांगू. पुढचं जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पॅन कार्ड वगैरे हे जर तुमच्याकडे असेल तर अपलोड करा, नाहीतर इतर कागदपत्रांची गरज नाहीये. आता ज्यांचं रेशन कार्ड आपलं रेशन कार्ड जे आहे ते सफेद रंगाचं आहे तर त्यांना उत्पन्नाचं अडीच लाख पन्नास म्हणजे त्या ठिकाणी हजारपर्यंत मर्यादा असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला नसेल तर मात्र त्यांना बँक स्टेटमेंट लावावं लागणार आहे. तर कारण काय, त्यांचं उत्पन्न किंवा तो नंबर तरी लावा की ज्याच्यामुळे तुम्हाला कळू शकेल की तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या अडीच लाख पन्नास हजाराच्या आतमध्ये आहे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी म्हणजे दोन लाख पन्नास हजाराच्या पर्यंत आहे हे आपल्याला दाखवायचं आहे. आता शासनाने केलेल्या नवीन नियमानुसार वेगवेगळ्या पाच एकर जमिनीची ती जी अट होती ती काढून टाकली. चार त्या ठिकाणी चाकी वाहन जर असेल तुमच्याकडे तर मात्र त्या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म भरता येणार नाहीये. दु दुचाकी जर तुमच्या नावावर असेल म्हणजे जी महिला भरते तिच्या नावावर दुचाकी वाहन असेल तर तिला हा फॉर्म भरता येणार आहे. दुसरं मला एकच सरळ सांगायचं आहे की ज्या पण महिला भरतायत तर त्यांनी आपला जो फॉर्म आहे तो घरी जर भरणार असाल तुम्ही तर तुम्हाला त्या ठिकाणी नारी शक्ती दूत हा ॲप प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करा आणि तुमची सगळी कागदपत्र व्यवस्थित चेक करून भरा. भरण्यासाठी घाई करू नका. पंधरा जुलैला त्या ठिकाणी पर्यंत असं आधी सांगितलं होतं, परंतु आता ती मर्यादा एकतीस ऑगस्ट पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत जरी मर्यादा आहे म्हणून आपण उशिरा भरला आणि जुलैचा आपला हप्ता आपल्याला मिळाला नाही अशी भीती मनात बाळगू नका, कारण त्याच्यानंतर ज्यांचे पण त्या ठिकाणी फॉर्म भरले जाणार आहे त्यांना दोन्ही हप्ते एकत्रित येतील ऑगस्टमध्ये. त्यामुळे तुम्ही उशिरा फॉर्म भरला तर त्या ठिकाणी तुमचा हप्ता बुडणार नाहीये. त्यामुळे घाई न करता समजून घ्या, व्हिडिओ नीट ऐका आणि मगच कागदपत्र भरा आणि सगळ्याच्या कलर प्रिंटआउट म्हणजे कलर झेरॉक्स घ्या आणि त्यांच्यावरती स्वाक्षरी करायला विसरू नका. फॉर्म भरताना खाडाखोड करू नका आणि दोन ठिकाणी एकच पुरावा लावू नका. या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. काही लागलं तर आम्हाला त्या ठिकाणी संपर्क करा. आमचा नंबर आहे nine three two one five two six eight nine two. धन्यवाद.